आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
सरपंच म्हणून जवळा ग्रामपंचायतमध्ये बिनविरोधी निवडून आलेले आहेत आणि ही आमच्या जवळे गावात एक इतिहासातील घटनाच आहे असं आम्हाला वाटतं. तर त्यांचा सत्कार अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सज्जन सरांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. जवळा ग्रामपंचायतचे सरपंच सज्जन मागाडे यांचं स्वागत होत आहे. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. डॉक्टर बालाजी किणीकर साहेबांच्या हस्ते त्यांचं स्वागत होत आहे. आमच्या जवळे गावचे मागाडे बांधवामधील
बहुजन उत्कर्ष समिती जवळे मुंबई आणि सम्यक संबोधी बुद्ध विहार अंबरनाथ आणि मुंबईतल्या परिसरातील सर्व मागाडे बंधूंनी या ठिकाणी एक चांगला ऐतिहासिक असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला अतिशय मनापासून आवर्जून उपस्थित असलेले या भागाचे चौथ्या टर्मचे आमदार सन्माननीय बालाजी किणीकर साहेब, गेली सातत्यानं नगरपालिकेच्या इतिहासामध्ये अनेक वेळा ज्यांनी या ठिकाणी प्रतिनिधित्व केलं, कोरोनाच्या काळामध्ये अतिशय समाज उपयोगी काम केलं म्हणून ज्यांना राज्यपालांच्या हस्ते पुरस्कार मिळाला ते आपल्या सगळ्यांचे सहकारी सदाशिव मामा, या विभागाचे एक कर्तृत्ववान नगरसेवक सन्माननीय प्रकाशराव पाटील आणि ज्यांच्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित राहिलो ते सत्कार मूर्ती आपल्या जवळे गावचे नूतन सरपंच सज्जन मागाडे, कल्याणचे माजी सरपंच आणि आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ सहकारी माननीय शिवराज मागाडे, ज्यांना आपल्या स्वतःच्या कर्तृत्वानं, आई वडिलांच्या आशीर्वादानं केंद्रीय शाळेमध्ये शिकून सुद्धा MBBS ची पदवी मेडिसिन मध्ये ज्यांना घेतली तो आपल्या सगळ्यांचा तरुण सहकारी सुधांशू या ठिकाणी प्राथमिक शिक्षकाच्या पेशामध्ये काम करत असताना सुद्धा स्वतःच्या कर्तृत्वानं ज्यांनी या ठिकाणी कक्षा अधिकारी म्हणून MPSC पदवी मिळवली, एक चांगला अधिकारी म्हणून आज समाजामध्ये आणि शासनामध्ये आहे तो आमचा अमोल मागाडे. आणि आपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासनाचा पुरस्कार ज्यांना मिळाला, जयशंकर ना, जयकर कोंडीबा ज्येष्ठ नेते आणि जुने सहकारी कोंडीबा मागाडे त्यांचे चिरंजीव जयकर सातत्यानं समाजाच्या चळवळीमध्ये आठवले साहेबांच्या बरोबर राहून सुद्धा या ठिकाणी समाजाचं काम अतिशय नम्रपणानं ज्यांनी पार पाडलं, कोरोनाच्या काळामध्ये ज्यांनी चांगली सेवा दिली असा आमचा जयकर. त्यानंतर झालेले बाकीचे सगळे सत्कार आणि आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ सहकारी पांडुरंग मागाडे आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्वच मागाडे परिवार, त्यांचे पाहुणे, या भागातील सर्व मंडळी, आमच्या निजामपूरचे आमचे सहकारी सन्माननीय ठोकळे, आज या कार्यक्रमाला उपस्थित राहत असताना आवर्जून निश्चितपणानं काही मंडळींची आठवण मला या ठिकाणी निश्चितपणाने येते. हरिदास मागाडे कैलासवासी, त्याचबरोबर सोपान तात्या मागाडे, त्याचबरोबर काळाप्पा मागाडे देखे आपले, त्याचबरोबर एकनाथ मागाडे आकुबा मेंबर आपल्या जवळचे, त्याचबरोबर आमचा कैलासवासी अरुण आपला डेप्युटी सरपंच म्हणून ज्यांनी काम केलं जवळचा,
यांच्या चुलते डॉक्टर यांच्या चुलते चुलता यांचे मादडे पुढे मादडे पुढे.
हा महादेव मागाडे, लाकडं फोडायचा व्यवसाय दसरा आणि मादा ही दोन करायचं, दोघाला एका वेळेला आपण सगळ्यांच्या उरावर सदस्य केलं ग्रामपंचायतचा. आणि लाकूड फोडायला सुद्धा सदस्य करू शकतो हे गावाला मी पहिल्यांदा जेव्हा निवडणुकीमध्ये आलो तेव्हा दाखवून दिलेलं. अशा अनेक आठवणी आहेत किनीकर साहेब आमच्या गावातल्या. आणि सांगोल्याची राजधानी म्हणून ओळखलं जाणारं माझं गाव आहे. दुसरी मला इथं अतिशय महत्वाची गोष्ट सांगायची, माझे वडील 1972 साली अतिशय चुरशीच्या निवडणुकीमध्ये गणपतराव देशमुखांचा सांगोला विधानसभेमध्ये पराभव करून निवडून आले. त्याचे खरे शिल्पकार कोण असतील तर ही आमच्या मुंबईची मागाडे मंडळी. ते मी कधी आयुष्यात विसरू शकत नाही. त्यामुळे काय ओपन जागेवरती सज्जनला सरपंच केलं म्हणून काय फार मोठं मी काम केलेलं नाही, ते माझं कर्तव्य म्हणून मी काम केलेलं आहे, एवढंच आपल्या सगळ्यांना. अनेक आठवणी आहेत. त्या बीडीडी चाळीमध्ये हरिदासच्या घरी माझं लहानपण गेलेलं आहे. मी आपल्या हरिदासच्या मंडळीत काय नाव आपल्या नाही नाही, हरिदासच्या मंडळीचा, हा पारू मावशी आमची, तिची सासू, हा पारू आहे. पारू आईच्या मांडीवर मी कितीतरी वेळा खेळलोय. त्या झोपायला सुद्धा ती एक डबल मजली असायची, ही बारकी खोली माळा, मी मला चांगला आठवतो. मी दर सुट्टीला आमच्या हरिदास माघाडीच्या माझे वडील आणायचे आणि सोडायचे. म्हणजे गेली 5 पिढ्या किनीकर साहेब आमच्या घरामध्ये कधी मागाडे मंडळीला किंवा इतर समाजाला कधी दुसरी ताटवाटी नाही. आलेला सगळा माणूस 5 पिढ्यापासून, जेव्हा अस्पृश्य अस्पृश्यता फार मोठ्या प्रमाणात होती तेव्हा आमच्या घरात वाड्यात पाटलाच्या कधीच नव्हतं. आम्ही कायम घरच्यासारखे वागलो आणि म्हणून माझ्या वडिलांचा आमदार झाल्यावर विक्रोळीला मागाडे मंडळींनी सत्कार केला. मी आमदार झाल्यानंतर पुन्हा मागाडे मंडळींनी माझाही सत्कार केला. या सगळ्या आठवणी आपण कधी विसरू शकत नाही. आणि आज या ठिकाणी आल्यानंतर मला अतिशय समाधान वाटलं. खरं तर बरं झालं तुम्ही मला बोलवलं, एक सत्कार आपण या सगळ्या मंडळींचा घेतला. तुम्ही मागाडे मंडळींनी या ठिकाणी स्वतःच्या प्रेमानं किती काय काय मिळवली माणुसकी या ठिकाणी, त्याचा मला मनापासूनचा अतिशय अभिमान आहे. आमच्या सदाशिव मामांनी मला काही काही गोष्टी सांगितल्या आणि डॉक्टर साहेबांनी सांगितलं की बाबा 4 टर्मचा आमदार एवढ्या कार्यक्रमाला जरी अनेकांचे उपकार असतील पण एक 10-5 मिनिटाच्या वर माणूस थांबू शकत नाही. जो त्यांचा जो जिव्हाळा आहे आता स्टेजवरचा दोघां तिघांचा वरच्या सगळ्या मंडळींचा, तुम्ही माझ्या मागाडे मंडळींनी 500 किलोमीटरवर येऊन सुद्धा एवढी माणुसकी मिळवण्याचं काम केलेलं आहे, त्याबद्दल मी सगळ्या मागाडे मंडळींना सुद्धा मनापासून धन्यवाद देणार आहे. आणि माझ्या मनामध्ये एक आलं, डॉक्टर साहेब आणि मामा, एवढी चांगली मंडळी जर अमरनाथला असतील तर मला बी एका 2 गुंठ जागा घ्या, मी इथं घर बांधतो. चांगली माणसं बघायला आयुष्यात मिळत नाही, तो खरंच मिळत नाही. मी फार अनुभव माझ्या आयुष्यामध्ये घेतले. कार्यक्रम छोटा असू द्या पण याचं फार मोठं महत्व आहे. सरपंच निवडीची तारीख निघाली.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.